विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, Digras, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह B A, B Com, B S C करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. बीएससी, बी ए व बी कॉमच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, Digras. अधिक माहितीकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची रूपरेषा ठरली. सर्वात आधी बॅलेट पेपरची मतमोजणी होणार. चौऱ्याऐंशी टेबलची एक फेरी राहणार. दुपारपर्यंत होणार संपूर्ण मतमोजणी. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाचे मतदान सव्वीस एप्रिलला संपन्न झाले. मतमोजणी चार रो- जून रोजी होणार असून मतमोजणीची रूपरेषा ठरली आहे. राळेगाव, यवतमाळ, Digras, पुसद, वाशीम व कारंजा असे सहा विधानसभा मतदारसंघ मिळून यवतमाळ वाशीम मतदारसंघाची निर्मिती झाली. मतमोजणीची सुरुवात बॅलेट पेपरच्या मतमोजणीने होणार आहे. तर प्रत्येक विधानसभा क्षेत्राच्या चौदा टेबलवर म्हणजे एकाच वेळी चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी होणार असून एकूण तीस फेऱ्या होणार आहे. प्रत्येक फेरीला दहा मिनिटाचा अवधी लागणार आहे. त्यामुळे आठ वाजता सुरू झालेली मतमोजणी सुरळीत सुरू राहिली तर दुपारी एक किंवा दोन वाजता मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यवतमाळ दारव्हा रोडवरील शासकीय धान्य गोदाम येथे मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. साधारणतः तीन फेरीचा निकाल राखीव ठेवल्यानंतर चौथी फेरी पूर्ण झाल्यावर पहिल्या फेरीचा निकाल घोषित होतो असा आजवरचा अनुभव आहे. त्यामुळे साधारणतः सकाळी नऊ वाजता पहिल्या फेरीचा निकाल जाहीर होईल असा अंदाज आहे. मतमोजणी केंद्राबाहेर भोंगे, लाऊडस्पीकर लावण्यात येणार असून एल ई डी स्क्रीनवर सुद्धा मतमोजणी प्रक्रिया दिसणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.